O S news, प्रवास सत्याचा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचावी या उदात्त हेतून मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते यांनी आपल्या संपर्क कार्यालयात शिर्डी शहरातील महिला भगिनींची कागदपत्रे जमा करत त्यांचं विनामूल्य अर्ज भरून देण्याचा सामाजिक उपक्रम राबवत आहे. साधारणतः ही योजना सुरू झाल्यापासून त्यांनी आपल्या कार्यालयाला कार्यालयात ही सेवा सुरू केल्यानं शेकडो महिलांना कोणतीही धावपळ न होता मोफत अर्ज भरण्यासाठी मोठा दिलासा मिळत आहे. दैनंदिन या कार्यालयात महिलांची गर्दी पाहावयास मिळत असून मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते यांच्या या सामाजिक कार्याबद्दल महिला त्यांचे आभार व्यक्त करत आहेत. आजपर्यंत साधारणतः चारशे अर्ज अचूक भरले गेले असून महिलांचा या योजनेसंदर्भात गोंधळ होतो, तो होऊ नये यासाठी आपण ही सेवा सुरू केली असून ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला नसेल त्यांनी कार्यालयात येऊन तो भरावा असं आवाहन कोते यांनी केलं आहे.
खूप छान काम केलेले आहे भाऊंनी, कारण म, हे कागदपत्र ते जमा करायचे ते करायचे म्हणल्यावर बायांची खूप धावपळ होते ना, तर ते सगळं एकाच जागेवर सगळं व्यवस्थित होत असल्यामुळे काही एवढं टेन्शन, कोणत्याही प- पैसे न देता आमचे सगळे काम भाऊ व्यवस्थित काम करताय. आमचे सगळे काम तेच करतात. ते पहिले जसे निवडून आले तसे आमचे सगळे काम भाऊ करून पूर्ण करून देतात.
दत्तूभाऊनी जे काम केलेलं आहे शिर्डीमध्ये ते खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे त्यांनी आणि आम्हाला म्हणजे चांगल्या प्रकारचं सहकार्य पण मिळतं इथं. कागदपत्राची पण काही धावपळ झालेली नाही आमची आणि सगळं पद्धतशीर चालू आहे. पाच पैशाचा पण त्यांनी आमच्याकडून काही फायदा म्हणजे असंही घेतलेला नाही आहे. त्याच्यामुळे दत्तूभाऊचे आम्ही खूप खूप आभारी आहे, खूप धन्यवाद आहे. आणि त्यांनी काम जे केलंय ना ते खूपच चांगल्या प्रकारचं आहे. सगळ्यांना आम्हाला म्हणजे याच्यापासून खूप फायदा होईल. तर त्यांच्या कामाबद्दल आम्ही म्हणजे शिर्डीतलं कोणतंही काम असलं ना तर त्यांचं नाव कुठल्याही कोपऱ्यामध्ये निघतं, त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप आभारी आहे आम्ही.
साधारणतः आपण दोन तारखेपासून हे काम चालू कर केलेलं आहे आणि काम एकदम सुरळीतपणे चालू आहे. आम्ही सकाळी सात तर रात्री एक वाजेपर्यंत फॉर्म सबमिट करतो आणि आम्ही सांगितलेल्या महिला पण आम्हाला सपोर्ट करताय. आम्ही क- कधीही रात्री पण फोन केला तरी पण आम्हाला ओ टी पी सांगताय. केल्यापासून तीनशेहून अधिक महिलांचा फॉर्म आम्ही सबमिट केलेला आहे आणि अजून जेणेकरून काही गरजू महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ व्हावा अशी आमची इच्छा आहे. जसे की मुख्यमंत्री म्हणतात या योजनेपासून कोणी वंचित राहू नये, तसंच आम्ही आमचं कार्यालयात कोणी वंचित राहू नये म्हणून आम्ही त्यांना डॉक्युमेंट्स वगैरे सगळं व्यवस्थित सांगतो आणि नसलेले डॉक्युमेंट्स आम्ही स्वतः कंप्लीट करतोय आणि आम्ही स्वतः स्वखर्चाने सगळा खर्च करून त्यांचे डॉक्युमेंट्स कंप्लीट करून त्यांचे फॉर्म सबमिट करत आहोत. काही महिला असतील त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.
छान वाटलं आणि खूप खूप म्हणजे खूप आनंद होतोय की ते स्वतः या कामात लक्ष देत आहेत. असा कुठलाही व्यक्ती नाहीये. शिर्डीत भरपूर महापौर झाले, मग मोठे मोठे लोक झाले, त्यांनी असे कामं नाही केले. हे दत्तू भाऊनी फार सुंदर काम केले. बसून असा माणूस असावा आणि अशा माणसाला फुल आमचं सहकार्य राहणार, मरेपर्यंत आम्ही विसरणार नाही. असं दत्तूभाऊनी काम केलेले. हेच नाही, प्रत्येक गोष्टीत दत्तूभाऊ फार काम करत असतात. रोड असो, दुःखसुख असो, काही असो, कुठल्याही समस्या असो, दत्तूभाऊ जबाबदारीने पार पडतात. स्वतः तिथे येतात, एवढं काम झालंच पाहिजे आणि करून देतात. फार लोक नाव घेतात दत्तूभाऊंचं. असा माणूस होणार नाही आणि करणार नाही, असा हा एक व्यक्तिमत्व असलेला माणूस आहे. रुपया न घेता स्वतःच्या खर्चाने कागदपत्र ते करतायत, स्वतः वेळ देतायत. एक रुपया नाही मागतात, दुसरीकडे गेलं तर दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये भरायचे घेऊन राहिले शेतीमध्ये. दत्तूभाऊ फुकट एक रुपया न घेता काम करतायत. त्यांची टीम, महिला सगळ्यांना सहकार्य भरपूर करतायत ते. खूप असा म्हणजे असा माणूस शिर्डीत फर्स्ट टाइम मी पाहतोय. भरपूर झालेले असे नगरसेवक भरपूर झाले, त्यांनी असं काम नाही केलेले, असं हे दत्तूभाऊंनी काम केलेलं.
प्रथमतः महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि खरोखर जनतेचं मनापासून काम करणारे एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे मी या सर्व माझ्या गोरगरीब माता भगिनींच्या वतीने आभार मानतो. त्यांनी अतिशय या महिलांसाठी एकदम चांगला ही जी स्कीम राबवण्यात आली, ही जी योजना राबवली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आमचं कर्तव्य, त्यांनी पैसे देणार ते, आमचं कर्तव्य काय की आम्ही या महिलांचे कागदपत्र बिनचूक आणि एकदम क्लिअर हे ऑनलाईनला आपण अपलोड करायचे आहे. बऱ्याचशा महिलांना याच्यात काही समजत नाही, स्वतः करण्याचा प्रयत्नही केला काहींनी, परंतु त्या महिलांना आज अशी कंडिशन आहे, जेव्हा आम्ही फोन करतो महिलांना, बऱ्याचशा महिला काही हुशार पण आहे, अडाणी पण आहे, काही जे छोटे छोटे मोबाईल आहे त्यांना तो मेसेज कळत नाही का तो ओटीपी सुद्धा सांगता येत नाही. शेवटी आम्हाला त्यांना तो मोबाईल इथे घेऊन येऊन बोलवून तो त्याच्यात ते छोट्या मोबाईलमध्ये त्यांचे मेसेज फुल गॅलरी झालेली असल्यामुळं तो मेसेज जात नाही. असे खूप त्यांच्या बऱ्याचशा बारीक सारीक अडचणी. मग आम्ही त्यांचं सिम काढायचं, आमच्या मोबाईलमध्ये टाकायचं, मग तो ओटीपी घ्यायचा, मग तो टाकायचा आणि फॉर्म पुढे सबमिट करायचा. एवढ्यापर्यंत आमच्या या कार्यालयात या मुलींनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळूनच हे सर्व आजपर्यंतचे फॉर्म एकदम क्लिअर अपलोड केले आहे. विशेषतः आम्ही एक छोटासा बाहेर बोर्ड लावला होता, ज्यावेळेस ही स्कीम राबवण्यात आली एक जुलैपासून ही अंमलात आली, महिलांमध्ये खूप खोटी अफवा पसरवण्यात गेली की रहिवासी दाखला लागतोय, आणखी काय काय लागतंय. महिला खूप त्या तलाठी कार्यालयात अशा रांगाच्या रांगा एकमेकावर झुंबर पडून तीन दिवस होत्या. हे खूप काही गोष्टी अशा वाईट वाटल्या. त्याच्यात बऱ्याचशा लोकांनी, सेतूवाल्यांनी तीनशे तीनशे चारशे चारशे रुपये महिलांकडून घेऊन ठेवले, कागद घेतले. झेरॉक्सवाल्यांनी एक एक फॉर्म वीस वीस रुपये विकला, दोन रुपयाचा फॉर्म, दोन दोन कागदाचा झेरॉक्सचा. कोणी कोणी फायदा घेतला ह्या गोरगरीब महिलांचा.
परंतु माझ्या ते लक्षात आलं आणि मी फटाफट फक्त एक व्हॉट्सअपला मेसेज सर्वांना पाठवला आणि एक छोटासा बाहेर कार्यालयाच्या बाहेर एक बोर्ड लावला आणि महिलांना माझ्या भागातील या रोडच्या म्हणजे संपूर्ण शिर्डीतीलच विश्वास आहे की आजपर्यंत ह्या व्यक्तीने आपल्याला ज्यावेळेस उज्ज्वला गॅस योजना चालू झाली दोनशे महिलांना आपण इथे ट्रक खाली करून इथे गॅस वाटप केली होती, ती पण योजना राबवली होती. ज्या ज्या सरकारी योजना आल्या त्या मी माझ्या स्वखर्चाने माझ्या प्रामाणिक सद्बुद्धी विवेक बुद्धीला पटून मी आजपर्यंत ह्या राबवल्या. महिलांना ते त्याच्यापर्यंत हे केलं. अकरा वर्ष आले, आज महिलांच्या बाजारात जाण्या येण्याची सोय रिक्षा आजही चालू आहे आणि त्या उद्याही चालू राहणार आहे. मी राजकारणात राहू अथवा न राहू, हे फक्त माझ्या आत्म्याला समाधान भेटतं ते मी काम करतो. त्यातल्याच हे एक होतं की आजही महिलांना हा फॉर्म भरता येत नाही. सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, सगळ्या गोष्टी आहे, परंतु ते एवढं पण सोपं नाही. एक फॉर्म भरण्यासाठी साधारणतः पाऊण तास जातो. संपूर्ण माहिती त्याच्यात भरण्यासाठी एक पाऊण तास जातो. नंतर त्याच्यानंतर तो ओटीपी येतो, तो मोबाईलचा ओटीपी आल्यावर त्या महिलांकडनं तो ओटीपी घेऊन ओटीपी टाकला जातो. त्याच्यानंतर तो फॉर्म अपलोड होतो. अपलोड झाल्यानंतर तो सरकारला शासनाकडे तो जातो. आता त्याच्यानंतर ते फॉर्मची व्हेरिफिकेशन होणार आहे. आता काहींच्या शक्यतो ज्या महिला कागद घेऊन आल्या त्यांच्या नावावर शक्यतो नाहीच आहे काही, कोणाच्या नावावर गाडी नाही आहे, कोणाच्या नाही, कोणाच्या असेल कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर त्यांचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात. त्याची गॅरंटी आमची नाही. आमचं काम फक्त एकच आहे की या महिलांचा फॉर्म बिनचूक आपण भरून द्यायचं का, जेणेकरून या रक्षाबंधनला मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्या दिवशी घोषणा केली की रक्षाबंधनच्या दिवशी या महिलांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये यांच्या अकाउंटवर टाकणार आहेत. माझी फक्त एकच अपेक्षा असेल, आतापर्यंत जवळजवळ एक चारशे फॉर्म कालपर्यंत या ठिकाणी महिलांनी चारशे महिलांनी आमच्यावर विश्वास ठेवला की नक्कीच या माणसाने. आणि मी काय करतोय, दोन दररोज जेवढे फॉर्म सबमिट झाले शासनाला त्याची एक यादी तयार केली आहे आणि ती सर्व ग्रुपला मी रोज पाठवतोय की आजपर्यंत एवढे फॉर्म झाले, पाचशे झाले, पाचशे दिल्यापैकी दोनशे झाले, अडीचशे झाले. आता कालपर्यंत दोनशे तीन दोनशे सहासष्ट फॉर्म अपलोड झालेले होते. आणि विशेष आमच्या बी छातीवर दडपण आलतं, एवढे कागद तर जमा झाले, हे करायचं कसं, वेळ कसा द्यायचा, कसं होणार आपण आता यातली. आणि मग त्यातल्यातली डिटेल्स आम्ही माहिती घेतली आणि योगायोग साईबाबांचा आशीर्वाद आहे की या महिलांचे फॉर्म अपलोड झाले दोनशे सहासष्ट आणि आजही काम चालू आहे. आज सकाळपासून आज पण वीस एक फॉर्म झाले ते. आता आम्ही समोरच महिलांना बसवतोय, समोर क्लिअर माहिती भरतोय, त्यांचे समोर लाईव्ह फोटो काढून आणि मग शासनाला अपलोड करतोय. आता शेवटी कागदपत्र व्हेरीफाय वरती होणार आहेत.
व्हेरीफाय झाल्यानंतर या या मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण मध्ये या कोण पात्र आणि कोण अपात्र हे सरकार ठरवणार आहे. त्याच्यानंतर जे पात्र होतील त्यांना पैसे भेटतील. आमची अपेक्षा काही नाही राहणार. यांना पैसे भेटले फक्त आम्हाला एक छोटंसं फुल जरी आणून दिलं तरी आम्ही समाधानी राहू. गावातल्या बाहेरचे, मी नांदुरकीचे लोकांचे भरले, काही जालन्याचे भरले, बाहेरच्या इथं शिर्डीमध्ये बाहेरून पण बरेचसे पोट भरायला आले आहेत लोक, त्यांचे कागदपत्र आजही काही गावाकडचे आहेत, त्यांचेही भरले, जळगावचे भरलेत, धुळ्याचे भरलेत, आत्ताच एक अहमदनगर नगर शहराचा फॉर्म भरला इतक्यातच. ते असं काही नाही, कुणी येऊ आणि कुठल्याही वार्डातले येऊ, असं काही नाही की मी फक्त माझ्या वार्डातलेच फॉर्म भरणार आहे. शहरातील किंवा कुठलीही महिला या ठिकाणी आली तरी त्यांचं शंभर टक्के फॉर्म कागदपत्र क्लिअर असल्यावरच भरणार, कागदपत्र क्लिअर नसले तर आम्ही भरत पण नाही. बऱ्याचशा महिलांना इतका गोंधळ झाला का फॉर्म कसा भरायचा, कसा सबमिट करायचा, परत कुठं गावातही भरपूर संपूर्ण गावात फिरतायत. नगर परि परिषदेच्या माध्यमातून एक तीन चार ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, परंतु पाहिजे तशी त्या ठिकाणी फॉर्मची अपलोड आजपर्यंत झालेली नाहीये. फक्त कागदपत्र जमा झाले आहे, परंतु काही साईटवर प्रॉब्लेम पण असतो, त्यामुळे फॉर्म सगळ्यांचे झाले नाही. परंतु काय ते बाबांचा आशीर्वाद आहे का आमच्या इथे साईटवर काही अडचणच आली नाही, आमच्याकडनं फॉर्म सबमिट झाले. आम्ही सकाळी सात वाजता झोपेतून उठलो की बाईचे आलेले कागदपत्र छातीवर दडपण होतं ना, एवढे कागद होते, हे सगळे फॉर्म कधी अपलोड होणार आणि नाही झाला एखाद्या महिलेचा तर शंभर महिलांचा झाला, एकीचा नाही झाला, साऱ्या गावभरती मला शिवाय देत, माझं काय नाही झाला. त्यामुळे हे एक जबाबदारी जी घेतली होती ती बाबांच्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण केली. आता काय एकही फॉर्म आमचा पेंडिंग नाहीये. जे महिला येत आहे समोर लगेच भरून लगेच त्यांच्या हातात सबमिट करून आम्ही आमचं काम चालू आहे आणि हे चालूच राहणार जोपर्यंत ही स्कीम चालू आहे. तीस तारखेपर्यंत, तीस ऑगस्ट पर्यंत आम्ही फॉर्म भरत राहणार. आता दुसरी एक शासनाने एक लाडका भाऊ म्हणून एक योजना जाहीर केली, ती पण आम्ही राबवणार. जे जे सहकार्य आमच्याकडनं या योजना राबव योजनेचा लाभ घेण्यासाठी जो मुलांना होईल, महिलांना होईल, तोच मोठा आमचा आत्मिक समाधान आहे आणि हे मी नक्कीच करत राहणार.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.